जय भीम, नमो बुद्धाय. बघूया आजचं बातमीपत्रक. नांदेड जिल्ह्यातील मुदखेड येथील नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट बौद्धभूमी प्रशिक्षण केंद्र, महात्मा फुले चौक, मुदखेड येथे येत्या दोन मार्च रोजी पूज्य भिक्खू पद्मरत्न महाथेरो यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तिसऱ्या बौद्ध धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले असून धम्म परिषदेची जोरदार तयारी सुरू आहे. यानिमित्त विविध समित्या गठीत केल्या आहेत. या धम्म परिषदेला भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष डॉक्टर भीमरावजी आंबेडकर, महाउपासक डॉक्टर एस पी गायकवाड, अखिल भारतीय भिक्खू संघाचे कार्याध्यक्ष पूज्य भिक्खू डॉक्टर उपगुप्त महाथेरो, पूज्य भिक्खू डॉक्टर एम सत्यपाल, पूज्य भिक्खू डॉक्टर खेमोधमो, प्रख्यात व्याख्याते नितेश कराळे आदी मान्यवर उपस्थित राहणार असून उपासक उपासिकांनी धम्म परिषदेला शुभ्र वस्त्र परिधान करून उपस्थित राहावे असे आवाहन धम्म परिषदेचे संयोजक पूज्य भदंत शीलरत्न थेरो यांनी केले आहे.
मी भिक्खू शीलरतन थेरो, माझे गुरु पूर्णा उपगुप्तजी महाथेरो. या तिसऱ्या धम्मपरिषदेमध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू भीमरावजी आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा कार्य अध्यक्ष, ते सुद्धा या धम्मपरिषदेमध्ये येणार आहेत. नितीन कराळे सर देखील येणार आहेत. अनेक पाहुणे येणार आहेत. या भिक्खू या धम्मपरिषदेमध्ये अनेकांचे व्याख्यानं होणार आहेत. इंदवंश येणार आहेत. भिक्खू औरंगाबाद ज्ञानरक्षित भंतेजी येणार आहेत. खेमोधमो येणार आहेत. सत्यपालजी हे येणार आहेत. थेरो भंतेजी, भिक्खुनी चारुशिला नांदेड हे सुद्धा येणार आहेत. अनेक भिक्खू येणार आहेत. जनतेना, पूर्ण उपासक उपासिकांना मला सूचना करायची आहे की आपण या मोठ्या संख्येने शुभ्रवस्त्र परिधान करून गेल्या दोन वर्षे अगोदर जशा ती धम्मपरिषद झाल्या शांततामय वातावरणामध्ये, तसेच हीही ध धम्मपरिषद शांततामय वातावरणामध्ये व्हावी. या परिषदेला अनेक लोक येणार आहेत, अनेक उपासक उपासिका येणार आहेत. या एवढं बोलून इथेच थांबतो.
कार्यक्रमाची काय रूपरेषा?
कार्यक्रमाची रूपरेषा सकाळी नऊ वाजता मिरवणूक आहे आणि दहा वाजता मिरवणूक संपेल. दहा वाजता अकरा वाजता भिक्खू संघाचं भोजन राहील आणि भीमरावजी आंबेडकर भारतीय बौद्ध महासभा कार्याध्यक्ष यांच्या प्रबोधन शुभेच्छा राहतील धम्मपरिषदेला, ते येणार आहेत, ते दे देखील देणार आहेत. अनेक मान्यवर देखील या ठि का कार्यक्रमामध्ये बाराच्या नंतर ही धम्मपरिषदेचं उद्घाटन होईल आणि कराळे सर येणार आहेत आणि अनेक प्रमुख पाहुणे येणार आहेत. या धम्मपरिषदेमध्ये मला उपासक उपासिकांना हे सांगायचं आहे की शुभ्र वस्त्र परिधान करून सकाळी नऊ वाजता मिरवणुकीमध्ये सामील व्हावं. दोन परिषदा दोन दोन परिषदा खूप चांगल्या पद्धतीनं उपासकाच्या सहकार्याने आर्थिक दान दे दानावरच ही धम्मपरिषद आपण साजरी करतो आहे. मुदखेडमध्ये ही तिसरी धम्मपरिषद होत आहे. अनेक कार्यकर्ते या धम्मपरिषदेच्या निमित्ताने एकत्र येत आहेत. एकत्र येण्याची अत्यंत आवश्यकता आहे, म्हणूनच ही धम्मपरिषद आपण एकत्र येण्याचं काम करत आहे. भगवान बुद्धाचा जो काही संदेश आहे दुःखमुक्तीचा, तो या ठिकाणी आपण भिक्खूच्या मुखातून आपण त्यांना दुःखमुक्त करणार आहोत उपासक उपासिकांना. एवढं बोलून मी दोन माझे शब्द पूर्ण करतो. सर्वाचं मंगल हो, सर्वाचं कल्याण हो, सर्वजण दुःखातून मुक्त हो.